नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे आयुर्वेदिक औषधी फायदे बघणार आहोत. गरिबांचा बदाम म्हणजेच शेंगदाणे असं ओळखलं जातं. शेंगदाणे आपल्या आरोग्यासाठी कसे लाभदायक असतात ते बघणार आहोत आपण आज. शेंगदाणे हे प्रत्येक सीझनमध्ये अवेलेबल होतात, प्रत्येकांच्या घरात शेंगदाण्यांचा वापर केला जातो. तर थंडीच्या दिवसात शेंगदाणे खाल्ले तर काय फायदे होऊ शकतात ते आपण बघणार आहोत. एका शंभर ग्रॅम कच्च्या शेंगदाण्यामध्ये काय न्यूट्रिशन व्हॅल्यू असते ते बघूयात. याच्यामध्ये फाय सिक्स्टी सेवन कॅलरीज असतात, सव्वीस ग्रॅम प्रोटीन असतं, एकोणपन्नास ग्रॅम फॅट्स असतात म्हणजे चरबी असते. त्याच्यामध्ये जी खराब चरबी आहे ती सात ग्रॅम असते. जी चांगली चरबी आहे त्याच्यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड याचं प्रमाण पंचवीस ग्रॅम असतं आणि सोळा ग्रॅम पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, साडेचार ग्रॅम त्याच्यामध्ये शुगर असते, साडेआठ ग्रॅम त्याच्यामध्ये फायबर असतात, सोळा ग्रॅम कार्बोहायड्रेट असतात. याचबरोबर याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणात असतात, मिनरल्स खनिजं भरपूर प्रमाणात असतात, potassium, magnesium, calcium, zinc, copper, selenium, folate किंवा तुमचं मॅग्नेशियम, मँगेनीज किंवा फॉस्फरस हे अतिशय प्रमाणात याच्यामध्ये असतं आणि आपल्या हार्टच्या आरोग्यासाठी हे सगळे खनिजं खूप महत्त्वाची असतात. तसेच ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात किंवा बायो प्रो ॲक्टिव्ह प्रोडक्ट्स असतात, ते आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी किंवा कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी फार मदत करत असतात. याच्यामध्ये असणारे अमायनो ॲसिड किंवा जे चांगल्या क्वालिटीचे प्रोटीन्स आहेत ते आपल्या आरोग्यासाठी फार लाभदायक असतात. ब्रेनसाठी किंवा मेंदूसाठी शेंगदाणे कसे लाभदायक असतात? आपल्या मेंदूचं कार्य सुरळीत राहण्यासाठी, आपली स्मरणशक्ती टिकून राहण्यासाठी किंवा आपल्याला दिवसभर ॲक्टिव्ह वाटण्यासाठी हे शेंगदाणे कसे लाभदायक असतात. शेंगदाण्यामध्ये असणारं ट्रिप्टोफेन अमायनो ॲसिड हे दोन न्यूरोट्रान्समीटर रिलीज करण्यासाठी फार मदत करत असतं. त्याच्यापैकी सेरोटोनिन आपला मूड चांगला राहण्यासाठी, आपला शरीरातील स्ट्रेस कमी करण्यासाठी, आपली झोप व्यवस्थित होण्यासाठी किंवा आपल्याला दिवसभर आनंदी वाटण्यासाठी हे सेरोटोनिन मदत करत असतं. मेलाटोनिन नावाचं जे न्यूरोट्रान्समीटर आहे ते आपल्या झोपेचे जे चक्र आहे किंवा सायकल आहे ते रेग्युलेट करण्यासाठी हे मेलाटोनिन मदत करत असतं. तसेच याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट, बायोॲक्टिव्ह जे प्रोडक्ट्स आहेत, रेझवेराट्रॉल जे अँटीऑक्सिडंट आहे ते आपल्या शरीरातील स्ट्रेस कमी करण्यासाठी फार मदत करतं. फेनॉलिक ॲसिडसुद्धा जे शेंगदाण्यामध्ये असतं ते सुद्धा आपल्याला स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतं. दुसरा आपल्याला बेनिफिट इफेक्ट आहे शेंगदाण्याचा तो म्हणजे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी. याच्यामध्ये असणारे पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड किंवा जे मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स आहे ते आपल्या हृदयाचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी फार मदत करत असतात. ते आपल्या रक्तातील जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे एल डी एल म्हणजे खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतात आणि चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे एच डी एल वाढवण्यासाठी मदत करतात. एल डी एल कमी करतात, एच डी एल वाढवतात. दुसरं म्हणजे याच्यामध्ये जे मॅग्नेशियम आहे, झिंक आहे किंवा कॉपर आहे किंवा कॅल्शियम, पोटॅशियम हे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचे न्यूट्रिएंट्स आहेत किंवा मायक्रोमिनरल्स आहेत. हे एल आर्जिनिन जे अमायनो ॲसिड आहे ते रक्तवाहिन्यांना प्रसरण पावण्यासाठी किंवा डायलेट करण्यासाठी नायट्रिक ऑक्साईड रिलीज करतात आणि ह्या नायट्रिक ऑक्साईडमुळे रक्तवाहिन्या प्रसरण पावतात आणि तुमच्या रक्तामध्ये जे वाढलेलं प्रेशर आहे ते कमी होण्यास मदत होते. बी पी कंट्रोल करण्यासाठी, तुमचं रक्त सर्क्युलेट व्यवस्थित होण्यासाठी म्हणजे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी हे एल अर्जिनिन अमायनो ॲसिड शेंगदाण्यामध्ये जे असतं ते फार मदत करत असतं. तसेच शेंगदाण्यामध्ये असणारं बायो ॲक्टिव्ह प्रोडक्ट्स म्हणजे फायटोस्टेरॉल हे आपल्या रक्तातील वाईट चरबी किंवा बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतं आणि यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. तिसरा फायदा दिसून येतो तो म्हणजे ज्या लोकांना पित्ताच्या खड्यांचा त्रास असतो त्या लोकांसाठी. कोलेस्ट्रॉलशी निगडीत जर पित्तांच्या खड्यांचा त्रास असेल तर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी हे शेंगदाणे मदत करत असतात आणि पित्तांच्या खड्यांचा पण त्रास कमी होण्यास मदत होतो. चौथा फायदा दिसतो तो म्हणजे आपल्या पचन संस्थेशी किंवा जी आय ट्रॅक्टशी निगडीत असणाऱ्या समस्या, ज्यांना कॉन्स्टिपेशन म्हणजे ज्यांना संडासला खडा होतो, पोटफुगीचा त्रास असतो, गॅसेस होतात किंवा ज्यांना ॲसिडिटीचा त्रास असतो, पित्ताचा त्रास असतो, अशा लोकांमध्ये सुद्धा हे शेंगदाणे अतिशय लाभदायक असतात. पाचवा फायदा आहे तो वेट लॉस, वजन कमी करण्यासाठी. याच्यामध्ये प्रोटीन्स मुबलक प्रमाणात असतात, सव्वीस ग्रॅम प्रोटीन्स असतात, सोळा ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात आणि याच्यामध्ये जरी कॅलरीज जास्त असतील तरी हे आपल्या शरीराला का बेनिफिट असतात, कारण याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट्स आहेत, फायबर चांगले आहेत आणि याच्यामध्ये जे चांगले फॅट्स आहेत ते कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं, म्हणून तुमच्या रक्तातील चरबी लगेच वाढत नाही. दुसरं म्हणजे तुम्ही हे शेंगदाणे खाल्ल्यानंतर तुम्हाला एक छान पोटभरीचं सेन्सेशन होतं, दुसरं काही खाण्याची इच्छा होत नाही आणि तुम्हाला मिळणारे जे न्यूट्रिशन्स आहेत ते एकाच पदार्थातून मिळतात, दुसरं काही वेगळं घेण्याची ज म्हणजे गरज पड पडत नाही. आणखी म्हणजे तुम्हाला एक सांगायचं म्हणजे एका शंभर ग्रॅम शेंगदाण्यामध्ये जवळपास एक लिटर दुधा एवढे प्रोटीन्स असतात. जे लोक दूध पिऊ शकत नाही किंवा ज्यांना दूध पचत नाही किंवा जे लोक व्हेजिटेरियन आहेत अशा लोकांनी जर शेंगदाण्याचा वापर केला तर त्यांना उत्तम सोर्स दुसरा कुठलाच राहणार नाही. स्वस्त आणि मस्त हे शेंगदाणे तुम्हाला वजन कमी कमी करण्यासाठी अतिशय मदत करतील, नक्कीच ट्राय करा. सहावा फायदा म्हणजे की तुमच्या त्वचेसाठी, तुमचे चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या किंवा ड्रायनेस आलेला असेल तो कमी करण्यासाठी हे शेंगदाणे मदत करतात. याच्यामध्ये असणारं व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई हे आपलं ड्रायनेस घालवण्यासाठी, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावरचं मॉइश्चर मेंटेन करण्यासाठी हे शेंगदाणे मदत करत असतात. तर सातवा फायदा डायबिटीज किंवा शुगर असणाऱ्या लोकांसाठी आहे, कारण शेंगदाणे खाल्ल्यानंतर आपल्या रक्तातील शुगर लगेच वाढत नाही किंवा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे आपल्या रक्तातील शुगर ही हळूहळू वाढली जाते, मेंटेन ठेवली जाते. त्यामुळे तुमची साखर कंट्रोल करण्यासाठी सुद्धा हे शेंगदाणे अतिशय लाभदायक असतात. शेवटी महत्त्वाचं की शेंगदाणे कधी खावेत आणि कशा पद्धतीने खावेत आणि किती खावेत. शेंगदाणे जर आपण फ्रेश मार्केटमधून ज्या भुईमुगाच्या शेंगा असतात त्या सोलून फोडून खाल्ल्या तर खूप त्या लाभदायक असतात. कच्च्या रॉ शेंगा आपल्याला खायच्या आहेत. पॅक प्रोसेस किंवा खारे शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे खायचे नाहीत. हे जे मी सगळे फायदे सांगितलेले आहेत ते कच्च्या शेंगदाण्यांचे सांगितलेले आहेत. तर आपल्याला दिवसभरातून एक मूठभर म्हणजे तीस ते पस्तीस ग्रॅम मॅक्झिमम आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे कमी क्वांटिटीमध्ये खा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. वजन तुमचं कंट्रोलमध्ये राहील, वाढणार नाही. तुम्ही तीन तीन चार चार वाट्या जर शेंगदाणे खाल्ले तर नक्कीच वजन वाढेल, कोलेस्ट्रॉल वाढेल आणि सगळेच प्रॉब्लेम वाढतील. शेंगदाणे भिजवूनच का खायचे? कारण शेंगदाण्यामध्ये असणारे जे अँटीन्यूट्रिएंट्स जे प्रॉपर्टीज असतात त्याच्यामध्ये फायटिक ॲसिड हे आपल्या शेंगदाण्यामध्ये असणारे जे खनिज आहेत जसे की zinc, potassium, magnesium, copper, folate, iron यांचं ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित होऊ देत नाही. आणि ज्यावेळेस आपण शेंगदाणे भिजवतो त्यावेळेस हे फायटिक ॲसिड कमी होतं किंवा नष्ट होतं आणि फायटिक ॲसिड नष्ट झाल्यामुळे आपल्या शरीरात हे शेंगदाणे खाल्ल्यानंतर हे सगळे मिनरल्स व्यवस्थितरित्या ॲब्सॉर्ब केले जातात आणि आपल्याला शेंगदाण्याकडून मिळणारे जे फायदे आहेत ते सगळ्या पद्धतीने मिळतात. शेंगदाणे आपल्याला कसे खायचे आहेत किंवा कशा पद्धतीने घ्यायचे आहेत? एका व्यक्तीसाठी एक मूठभर शेंगदाणे, तीस ते पस्तीस ग्रॅम शेंगदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालायचे आहेत. सकाळी उठून उपाशी पोटी आपल्याला खायचे आहेत. लगेच शेंगदाणे खाल्ल्यानंतर आपल्याला एक दीड तास पाणी प्यायचं नाही, नाहीतर तुम्हाला पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. दुसरं आपल्याला करायचं आहे की शेंगदाणे आपल्याला हे फ्रेश खायचे आहेत. ज्या शेंगदाण्याला वास असतो किंवा फंगल इन्फेक्शन असतं असे शेंगदाणे खायचे नाहीत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.